नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि साडेसात वाजले ते. इथं उठायला उशीर झाला रात्री यात्रेमुळं. आणि इकडं गुरांना ठेवली वैरण, सगळं झालं, शेण झालं काढून झाली, धार काढली आणि वैरण टाकली आता सगळ्या गुरांना. गुराखाली भरपूर घाण झालती, त्यामुळं झाडून ते घेतलं. रात्री परत वारं सुटलं होतं, त्याच्यामुळं लय पाला पाचोळा पडला होता. आणि इकडं गोळा करून ठेवलाय, थोड्या वेळानं पेटवून द्यायचा. घरात चालू आहे स्वयंपाक. आज स्पेशल आहे, कारण का नवरी आणली गडंगणाला. आणि इकडं शरडं बसले ती मका ते खाऊन. नऊ वाजले ते आता, गुरांची पण वैरण खाऊन झाली आता. आणि माझं चालू आहे आता बाहेरचं काम. मी लागली आता कपडे धुवायला, कपडे भरपूर आहे ती घरात. आत्या आणि वर्षाचं चालू आहे स्वयंपाक. वातावरण कसं शांत आहे, दिवसभर ऊन पडतं आणि संध्याकाळी वारं काढून सुटते. चला आता कपडे धुवून घेते. म्हणलं कपडे धुवायच्या आधी शेळ्यांना वैरण टाकावी. तर इथं गिनीगोल काढायला आले, ब आंब्याखाली भरपूर गिनीगोल आले आणि जरा स्वच्छ पण होईन म्हणलं, म्हणून इथलं गिनीगोल काढायला आले आता. चला काढून घेऊ, शर्टाला टाकते आणि मग बाकीचे कामं बघते. थोडी थोडी करून शर्टाला टाकावं लागते वैरण, कारण का सगळीकडे पसरून टाकली म्हणजे सगळेजण खाते ते. आणि एका जागी पडली की मग एकमेकाला डोसण्या देते ती, मारते ती, त्याच्यामुळं खायला येत नाही सगळ्याला. तर पसरून टाकते. गेट काय सारखंच उघडलं की शेळ्या बाहेर येते ते, त्याच्यामुळं गेट काय उघडा येत नाही. असं गेटवरनंच टाकते, टाकायला सोपं जातं. चला टाकून घेते आता एवढी वैरण.
तर दहा वाजले ते. आता गुरं पाणी लावून घेते. गुरं पाणी लावून सावलीला बांधते, म्हणजे कपडे धुते नंतर. ऊन भरपूर पडलंय गुरांना, वैरणी खाऊन झाले ते आता ह्यांच्या. तर इकडं पाणी लावून सावलीला बांधते आता गुरं. आता म्हशी धावून घेते पाणी आणि सावलीला बांधते तिकडं आंब्या गुरं बांधते ती सावलीला इकडं. आणि चालू झालं चिखल पाणी माती खेळायला, आहे का नाही? हा डस्ट कशाला भरून आणले?
राजीला हाय ना कमी पुतली.
काय पडतंय म्हणून. हा
जरा माती आणू का मग?
ती डस्ट टाकून यायचं तिथे जा.
माती आणू का? तसली माती आण, लाल माती. बरोबर.
इथं गावात गेलते आत्या खरेदी करायला. नवरीला गडंगणासाठी साडी आणली.
चांगले का नाही? नाही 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 मला कुठे
शॉपिंग केली.
काय केली?
काय केलं आजीनं? शॉपिंग आजीनं नाही केली, माऊला केली.
सगळ्यालाच केली.
कलर छान आहे बघा, छान आहे कलर.
हा
अजून काय काय दिसतं की नाही?
ही राधा आणली.
बर, म्हणजे पोरांची पण लग्नाची खरेदी केली बघा की.
राधा सगळं टेन्शन नाही.
थांब राधा, राधा थांब.
ही आजो का बापू मला माहित नाही बरं का, बरं का.
हा
आणि ही दोघं सारखंच आहे ते आजो बापू आणि ही बालू.
आणि हे आतीला आलं की वेगळं आणलंय ह्याला.
नाही आता लय आहे ती.
चला इकडं बघत बघ कसले आणले तर
बापू मागे सर जरा.
माझा
ती बापूला एक एक्स्ट्रा पॅन्ट आणली, त्याला पॅन्टच नाही म्हणून.
राधा
मला
आणि या दोघाला सारखंच आणले ते ड्रेस, बापूला आणि आजूला.
मला आणले दोन.
हे तुला व्हायला म्हणला पप्पा म्हणला बारक्याला जरा चांगली वाहिली.
तर मुलांना लग्नाला कपडे आणले ते आता.
कपडे बघायला कसले आहेत तुझी कपडे आवडतील का बघ.
आवडते ती.
आणि एक नको म्हणलं तर मला पण पैठणी आणली.
मला पॅन्ट.
मला बी आणली एक पैठणी, नको म्हणलं तर.
बघ कसले आणले दाखवा.
मी नाही बघितली नाही, घेतली बी नाही. आता हात लावलाय त्याला.
तुम्ही का
हम्म. मी नको म्हणून खाली आली, त्याने मागून आणली परत.
दाखवा तर कसले आणली.
अशी आणली.
हिरवीगार.
हिरवी नाही, मोरपंखी.
हिरवीच आहे. हिरवी आहे, चांगली चांगली.
हिरवीगार आहे.
त्याला हिरवा म्हणता का ग तुम्ही?
म्हणताय ना हिरवाच आहे.
ए बापू का बस. चिठी चिठी पैसे
ऐ, बिल भरायला काय तुम्ही बिल भरायला जायचं काय बघून?
हा मग मग तुम्हाला काय घेणं आहे? नको ते हात घालायला.
कशाला का
हिरवी
पैसे हिरवीच आहे.
वाच लागलेलं आता बघितलं नाही.
तर आता वाजले त्या साडेबारा आणि जेवायला चाललोय आता आम्ही. बसायचं सगळं हॉलमधले आणायला लागले जेवायला. आणि मी आले ते आपलं बाजार आमटीसोबत कांदे न्यायला. बाजार आमटीसोबत कांदे खायला खूप छान लागतात, त्यासाठी कांदे घेऊन चालले आता रानातले ताजे ताजे कांदे. चला जाऊया आणि आता आपण जेवायला करायला बसूया. सकाळी नाश्ता केला त्यामुळे लय भुका लागल्या नाही त्या. चला तर इथं आम्ही सगळेजण बसलोय जेवायला आता.
तुला ह्याच्यात घेऊ घ्या मला आपल्या हाताने करून नंतर दिलं नाही काय वाहिलं नाही मला.
हॉलमधले चांगले जेवण करायला बाजार आमटी, भाकरी. आणि इथं अपेक्षाची ओटी भरायला चालू आहे.
आता काय करावं रे तुझं?
गडंगण केलं तिने. आमच्या इकडं गडंगण म्हणतात. आणि सांगतो
तिकडं तिकडं काढ की.
झालं आठ दहा दिवसावरच लग्न आली ती.
आबदल्या आबदल्याचं काय झालं की त्यामुळे पाण्याला फरक पडला असेल.
बदल काय?
व्यवसाय काय वाढवला पोरांनी? वाढवलं काय करते?
कपडे का तुला हाताने नाही झाले. हा तुमचे
कशी वाढली? आणि असल्या मिस्त्री आहे हा हा कशी कशी मिस्त्री
आता गाडीवर बसला होतास की तेवढीच दोन आता मग काय रंग.
आज ते तापतीत त्याला कोणच नाही. वर्ष झाले. मोर असायची चालू आहे आता. चार पाच सहा हजार रुपये. तिकडे आमच्याकडे मुलीकडे मछली मिळत नव्हती.
तर नवरी गेली आत्ताच गडंगण जेवून. आणि इकडं पाण्याची लाईट आली, पाणी भरायचं आलंय. पाणी प्यायचं भरून झालंय आता. आणि काल थोडं गिनीगोल राहिलं होतं भिजवायचं, इकडं लाईट गेलती, परत काय आलीच नाही. त्याच्यामुळं एवढं दोन सारं हे करून भिजवून घ्यायचे त्यात आपल्याला. तर दुपारच्या तीन वाजले ते आता गुरांना वैरण टाकायची. गुरं उठून बस उभा राहिली ती. आता मी आले मुरघासाच्या बॅगेपाशी मुरघास टाकायला गुरांना.
तर वैरण काढले आता कॅरेटामध्ये, आता ठेवायला लागले म्हशीला. थोडंसं भुईमुगामध्ये गवत आलतंय आणि इकडं शेवटच्या कडेलाच गवत आहे. एवढं गवत काढते आता, शरडांना होईन तेवढंच तर काढून घेते आता. साडेचार वाजले ते. एवढं गवत काढलं आपण भुईमुगातलं, तर तडप आणला इथं, तर तडपात बांधून नेऊन शरडांना टाकून येते.
गटुडं बांधले आता, चला जाऊया आता घरी. तर इथं वाजले त्या सहा आणि आपल्याला गुरं पाणी नेऊन बांधून बांधायची ती तिकडं. चला, एका गाईला बांधले नेऊन, आता दुसऱ्या गाईला न्यायचं आहे. पाणी दावायचं आणि वारा कावदानाच्या आधी वैरण पण टाकायची, म्हणजे खायला येते गुरांना. पाणी पिऊन झालं आता गुरांचं आणि बांधूया आपण आता तिकडं. गुरांना टाकून झाली वैरण आता. आता काय वारं कावदान सुटलं तरी काही टेन्शन नाही, गुरं वैरण खाऊन बसते ती. शेरडांना पण टाकली आणि गुरांना पण टाकली. चला आता घरी जाऊया. गुरांचं काम संपलं आता आणि मुरघासाची बॅग चांगली बांधून घेऊ, म्हणजे वारं कावदान आलं की सुटायचं नाही.